नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange patiil manoj jarange patiil उपोषणाचं अस्त्र टाकून दिल्यानंतर आता एक नवा धमाका करण्याच्या तयारीत आहेत. विधानसभा निवडणूक दीड महिन्यावर आली आहे. तर निवडणुकीच्या आधी manoj jarange patiil मोठा राजकीय भूकंप घडवण्याची शक्यता आहे. जरांगे पाटलांनी अजून आपले पत्ते ओपन केलेले नाहीत, परंतु ते बरंच काही करणार आहेत असं त्यांच्या देहबोलीतून लक्षात येते. जरांगे पाटील उपोषण उपोषण करता करता आणि राजकारणात जायचं नाही असं सांगता सांगता राजकारणात एंट्री करण्याची तयारी करतायत का अशी चर्चा मराठा बांधवांमध्ये सुरू झाली आहे. समोर दसरा आहे. दसरा निमित्त मेळावा घेण्याची पद्धत आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंचा दसरा आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा आहे, पंकजा मुंडे दसऱ्याला मेळावा आहे. तर या मेळाव्याच्या या रांगेत मराठा समाजाचा दसरा मेळावा सुरू होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे आज नारायण गडा गडावर समाजाची बैठक आहे, त्यात दसरा मेळावा घ्यायचा निर्णय होऊ शकतो. म्हणून जरांगे पाटील सुद्धा या मेळाव्याला जायच्या तयारीत आहेत. एकंदरीतच बीड जिल्हा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडवून आणणार आहे. जरांगे पाटलांनी आज मीडियाशी बोलताना आपले काही पत्ते ओपन केले. जरांगे म्हणाले की, की नारायणगड ठरवेल ते होईल, आणि समजा दसरा मेळावा घ्यायचं ठरलं तर तिथं परंप परंपरेचा तो मेळावा असेल, परंपरेचा मेळावा, ती राजकीय जागा नाही, तिथे जातीचा निर्णय होणार नाही.
परंपरेचा मेळावा असेल. नेमकं आता जरांगेंचे पाटलांच्या मनात काय आहे? कारण त्यांचं उपोषण, त्यांनी सहावं उपोषण संपवलं, अजून तब्येत लाईनीवर यायची आहे, पण जरांगे पाटलांची जिद्द अजून संपलेली नाही. मराठा आरक्षण घेणारच, ओबीसीतूनच येणार असं अजूनही ते सांगतायत. सरकारकडून काही दखल नाही, सरकार बोलायलाच तयार नाही, तरी जरांगे पाटील मात्र वारंवार सांगतायत निवडणुकीपूर्वी आम्हाला ओबीसीतून मराठा आरक्षण मिळालं नाही तर मग आमच्या नावाने बोंबलू नका. manoj jarange patiil राजकारणात एंट्री मारण्याच्या तयारीत आहेत का? दसरा मेळाव्याची जागा ही राजकीय नाही असं ते स्पष्ट सांगतात, तिथे राजकारण होणार नाही. परंतु पुढे पुढे काय होणार? जरांगे पाटील आजच पत्ते ओपन कर पूर्ण पत्ते ओपन करण्याच्या तयारीत नाहीत, पण त्यांचं म्हणणं आहे आचारसंहिता लागू झाल्यानंतर आम्ही समाजाची बैठक घेऊ, त्यात काय करायचं ते निर्णय होईल. पण एक आहे, आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सर्वांची गणितं बिघडवून टाकणार. आचारसंहितेशिवाय, आचारसंहिता लागू झाल्याशिवाय जरांगे बोलायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे निवड निवडणुका जाहीर होऊन होऊन जाऊ द्या, नंतर आम्ही बोलू, पाडायचं की लढायचं. एकंदरीतच म्हणजे मराठा समाजामध्ये जे वादळ घोंगावते आहे त्यातून असं दिसतंय आणि एकूण जरांगे जरांगेंच्या आक्रमक पवित्र्यानंतर असं दिसतंय की जरांगे पाटील आता अमित शहांना सुद्धा अंगावर घ्यायला तयार आहेत. अमित शहा देशाचा गृहमंत्री, नंबर दोनचा देशाचा नेता, जरांगे पाटलांनी आज त्यांनाही इशारा देऊन टाकला की आमच्या नादी लागू नका. हे या सर्व हालचाली म्हणजे जरांगे पाटलांना राजकारणाकडे नेतायत असं दिसतंय. म्हणजे जरांगे पाटील राजकारणात उतरले समजा तर जरांगे पाटील निवडणूक लढतील लढवतील काय? जरांगे पाटील मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील काय?
आणि जरांगे पाटील मैदान उतरले तर इतर इतर राजकीय पक्षांची काय परिस्थिती असेल, कारण समाज आहे, समाज मोठ्या संख्येने आहे, मोठी वोट बँक आहे, म्हणजे मराठा आणि पश्चिम महाराष्ट्र. इथं किमान मराठवाड्यात तरी मराठवाडा हातातून गेला असं महायुतीने मराठवाडा विसरून गेला, विसरून जा गेला पाहिजे आता, कारण जरांगे पाटील मोठ्या आक्रमणाची तयारी करतायत, त्याचा सुगावा लागलाय. त्यामुळे आता आचारसंहिता येत्या आठ दहा दिवसात जाहीर होईल, त्यानंतर जरांगे पूर्ण ताकदीने लंगोट कसून मैदानात उतरतील असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटते, काय असेल जरांगेंच्या पुढल्या पुढच्या गोट्या? जरांगे कोणाची विकेट काढणार? सुरुवात कुठून होणार? पहिला गडी कोण बाद होणार? अमित शहा की देवेंद्र फडणवीस? कॉमेंट करा. नमस्कार.